हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? मी आज चालली आहे माझ्या मामाकडे आणि माझ्या आजीकडे, कारण की आज माझ्या बाबांचं वर्षश्राद्ध आहे, त्याच्यामुळे मी तिकडे चालली आहे. मम्मी सकाळीच माझी गेली आहे आणि भाऊही गेला आहे, तर आता थोडे घरातले कामं होते, त्याच्यामुळे मी आता उशिरा चालली आहे आणि मी निघाली आहे. पाऊस तर खूप जास्त येतो आहे सकाळपासून इकडे, त्याच्यामुळे आता थोडासा कमी झाला आहे, घरातली कामही झालेत आणि आता मी निघाली. मिष्टी एकटीच आहे आता घरामध्ये, ती नाराज झाली आहे. आणि मग अशी असं झालं होतं, मम्मीचा कॉल आला होता आणि मी स्पीकरला टाकून मम्मीशी बोलत होते, तर तिला मम्मीचा आवाज गेला. आम्ही दोघी आतल्या रूममध्ये होत होते, तर ती मम्मीचा आवाज ऐकून फोनवरती ती बाहेर पळत पळत आली होती बघायला. सो चला, मी निघाले आणि माझा आज I think bad लकच आहे. खूप जोरात पाऊस येतो, खूप जोरात पाऊस येतो. सो आता काय माहिती, आणि आभाळ तर पूर्ण सगळीकडे सारखंच आहे भरलेलं, त्याच्यामुळे आज माझं जाणं कॅन्सल आहे. सो बघूया, शुक्र आहे मी आता पाऊस गेलाय आणि आता मी निघते. मला वाटलं आज जाणं कॅन्सलच होईल, पण नाही तसं झालं. पाऊस गेलाय पूर्ण, पूर्ण तर नाही गेलाय, थोडा येतोय. ठीक आहे, मी जाऊ शकते ह्याच्यामध्ये. चला तर मारला आणि मी पोहोचले. आणि इथं आल्यानंतर ओ भाई, तो पाऊस काहीच नाही आहे, पूर्ण कोरडं कोरडं. खाली कुठं चाललं?
तुला बोला ना, पावसाच नाही.
कुठं चालला तू?
आलो आरात लगेच.
आरान स्कूलला गेलाय?
हो, तो काय करणार?
तो त्याच्या छोट्या मुलाला स्कूलला घ्यायला गेला आणि आता मी वरती चालले. तर चला वरती जाऊन आपल्याला सगळे भेटतील. मामी लय काम करतात, तेव्हा माझ्या मामी लय काम करतात. मी आले तर छान आले गेले.
नाही, ती दुधाचं नाही घेत, ती पण काळावालाच आहे.
अरे
पण ती जेवण ना आता.
व्हिडिओ टाकली.
अगो बाई.
आणि ह्या मामी काहीच काम नाही करत, नुसतं झोपलंय. आणि त्या गेल्यात मामीच्या.
मी घेतो.
नाही जेवण आता जाऊ दे.
नाही, मग थोडंसंच घेणार, एवढं नाही. एवढं नाही
कोण कोण फोटो काढतो तुझा?
7 वाजता येते, मग पिंट्याचा डब्बा करते. ठीक आहे. डब्याचा.
डब्बा करती, झाडून पुसून करती, आणि नाश्ता हातात आहे तुमच्या.
डब्याचं काय नव्हतं. हा, आणि आम्ही माझ्या वाढून चढून जातात नसतं.
सगळं माझं काम करून, सगळं काम बिम करून मग थोडं झोपत जा.
कुठले असं काय झालं ना, मग मला रिक्षामध्ये बसून द्या.
काय मसाला काय चाललंय?
बरोबर आहे.
तो वरती करतो, तो दुनियाचा
उलट.
मॅजिक छत्री का?
हुशार आहे ताई, तो वरती करतो खाली.
अगं दाबल्यासारखं पुढं पाय जातो.
बाबांनी बघितलंय त्याला, त्यांनी नाही बघितलं बाबांनी.
हा, ठीक ठीक आहे, चालेल.
हे काय आई, हे सगळ्यांनी सगळ्यांचं दिलंय आईने परत.
बाहेर बसलो होतो आम्ही.
बाय.
Bye bye.
कुठे गेला ग तो? बाय. इकडं आता रोडचा.
आता बोलू नको, बोलू नको, गप.
मम्मी.
चल खाली उतर. अगं हिचं पुढं कधी येणार आहे? काय गाडीत बसू? मग तू नको येऊस ना बाहेर, तुला बसायचं बस ना. चल ये. ये. मन्या धर, मन्या ये. तू मन्या आहे का? मन्या ये, मन्या ये लवकर, ये लवकर. तू नाही, तुझा.
ही मम्मीशी भांडतीये भांडतीये बघा ही.
मन्या.
भेटूया उद्या, बाय.